नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत मोदक. मोदकांचं सारण बनवण्यासाठी लागणारं साहित्य: 1 वाटी ओल्या नारळाचं चो, अर्धी वाटी गूळ, वेलची पावडर आणि तूप. पाहू शकता आपली कढई तापली आहे. त्यामध्ये आपण अर्धा चमचा तूप आणि 1 वाटी ओल्या नारळाचा किस घालूया. आता आपण हा किस मीडियम गॅसवरती परतून घेऊया. खोबरं आपण चांगलं परतून घेतलंय, त्यामध्ये आता अर्धी वाटी गूळ घालूया. आता हा गूळ विरघळेपर्यंत आपण हे सारण शिजवून घेऊया. तुम्ही पाहू शकता आता आपलं गूळ पूर्ण विरघळला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि त्यामध्ये जायफळ वेलचीची पूड घालूया. साधारण अर्धा चमचा जायफळ वेलचीची पूड आहे, आपण ही घालूया. आता आपण ह्यात हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आपलं सारण तयार आहे. आता आपण पीठ केनवून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य: 2 वाटी तांदळाचं पीठ, अर्धा चमचा तूप, अर्धा चमचे साखर आणि पाणी. 2 वाटी पीठ होतं, त्यासाठी आपण 2 वाटी पाणी घालणार आहोत. आता या पाण्याला चांगली उकळी काढून घेऊया. आता पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली आहे. त्यामध्ये आपण अर्धा चमचा साखर टाकूया, थोडं तूप टाकूया. साखर टाकायची, त्याने पाळी जी असते ती पुचट होत नाही, म्हणून साखर टाकायची. पाण्याला छान उकळी आली आहे. आता आपण त्यामध्ये पीठ घालूया. आता आपण हे पूर्ण हलवून घेऊया पीठ. आता आपण यावर झाकण ठेवूया आणि 5 मिनिटं वाफ देऊया. 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण हे झाकण काढून घेऊया. पाहू शकता पीठ छान केनवून झालेलं आहे. आता हे आपण थोडं थंड करूया आणि मळून घेऊया.
आता आपण हे पीठ परातीत काढून घेऊया, म्हणजे ते लवकर थंड होईल. पीठ थोडं गार झालंय, पाण्याचा हात लावून आपण पीठ मऊ होईपर्यंत असं मळून घेऊया. तुम्ही पाहू शकता असं मऊसूत पीठ आपलं मळून झालेलं आहे. हे बघा, आपण एक छोटा गोळा घेतलाय. आता त्याची पाळी वळून घेऊया. अशा प्रकारे आपली पाळी वळून झाली आहे. आता आपण या पाळीला छान कळ्या पाडून घेऊया. तेलाचा किंवा तुपाचा हात लावून आपण या कळ्या पाडणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपल्या मोदकाला छान कळ्या पाडून झालेल्या आहेत. आता यामध्ये आपण 1 चमचा सारण भरूया आणि हा मोदक वळून घेऊया. असा गोल गोल करत हा मोदक वळून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा मोदक मी वळून घेतलेला आहे. आता आपण सगळे मोदक छान वळून घेतलेले आहेत. त्यावर आता आपण केशर लावून घेऊया. केशर लावण्याआधी मी ते दुधामध्ये भिजत घातलं होतं, त्याने कलर खूप छान येतो. हे पहा, आता तयार मोदकांवर आपण केशर लावून घेतलेलं आहे. मोदक उकडण्यासाठी इथे आपण पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाण्यामध्ये एक हळदीचं पान टाकलं आहे, त्याने मोदकांना स्वाद खूप छान येतो. अशा प्रकारे आपले मस्त केशर लावून झालेले आहेत मोदकांना. आता हे आपण 15 मिनिटासाठी ठेवून देऊया.
15 मिनटं झालेले आहेत. आपले मोदक आता वाफवून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपले मोदक छान तयार झालेत. केशरामुळे त्यांना रंगसुद्धा खूप छान आलेला आहे.